Good morning everyone, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आज आहे गुरुवार आणि आता वाजले आहे अकरा वीस. माझा झाला आहे स्वयंपाक, सगळं काही भांडे वगैरे आवरून सगळं स्वच्छ झालेलं आहे. तुम्ही बघू शकता सगळं झालेलं आहे स्वच्छ. फक्त आता जेवायची आहे. जेवण झाल्यावर मग अजून पूर्ण क्लीन होऊन जाईल. आणि हिचे पप्पा गेले आहे बाहेर, गुरु गेला आहे शाळेत, नाही गुरु गेला आहे माझ्या मम्मीकडे आणि सई गेली आहे शाळेत. आज थोडीशी उघाड दिली मस्त. आज पावसाचं काही वातावरण तर काही दिसून नाही राहिलं पहा. तर आज चला म्हटलं ऊन आहे तर थोड्याशा आता गाद्या टाकून द्यावं काय. असे ओल्या ओल्या चिंब चिंब अशा चांबट झाल्या गाद्या खूपच. आणि बस आता हे कपडेही वाळू घालून देतो बाहेर. हे कपडेच मोठं बाजार होते, तसाही कपड्याचा बाजार तसाही कपड्याचा बाजार. तर आता तुम्ही म्हणा हा दूर दूर कशाचा, हा दूर दूर मी हे धूप लावलेला आहे घरात, अरे देवा बाहेर ठेवून देतो. आणि काय सांगावं आता, इतक्यात मी व्लॉगिंग बंद के बंद नाही केली आहे, तयार केलेली, फक्त आहे ना एडिट करायची राहिली. ट्रॅव्हलिंगचे व्लॉगिंग एडिट करायचे राहिले आहे. आणि अजून गेमिंग गेमिंग खेळून बसली आहे बरं मी. मला तर गेमिंगचे व्हिडिओ एडिट करायला वेळ नाही भेटून राहिला. काय करू काय काय करू, रील्स करू, हे करू, प्रमोशनचे व्हिडिओ करू, अफिलेटचे करू की काय काय करू, तर असं चालू आहे. तर आता हिच्या पप्पाला आम्ही करू जेवण. जेवण झाल्यानंतर मग आम्ही थोडंसं एखादी रील बनवू. आज रे एक कॉमेडी रील बनवायची होती, अनमॅरिड. म्हणजे तुम्हाला माहीत आहे ना, एक आम्ही अजून एक सिरीज चालू केली आहे ज्याच्यामध्ये मी आम्ही दोघं अनमॅरिड आहो आणि मी यांच्या घराच्या शेजारी राहते. आणि हे म्हणजे जसं असतात ना आपल्या घराजवळ असे फ्रेंड्स असतात किंवा एखादा असते लाईन मारणारा, तो चिडवत राहते, त्याला आपण आवडतो, आपल्याला तो आवडतो, तरी आपण एकमेकाला चिडवत राहतो. तर असं आता चालू राहणार आहे. त्याच्यातलं एक मी काढलेलं होतं, काही सोलो पण आहे माझ्याकडे, इतके कंटेंट पडलेले आहे म्हणजे माझे ओन बरं. मी असे विचार करून करून पण माझे कंटेंट असतात, कॉपीच नसतात बरं. कॉपी करण्याचं पण एक आर्ट आहे, आर्ट समजलं? कॉपी कोणाला नसते जमत. बरं जाऊ दे, तो विषय बंद करा. तर चला आता पाहू. आता हिचे थोडंसं मी आता काही माझे अफिलेटचे व्हिडिओ आहे तो एडिट एडिट करून घेते आणि मग हिचे पप्पा आले की जेवण करते आणि मग जाते सईला घ्यायला, गुरुला सोडायला. एवढा खतरनाक टायमिंग आहे. सईची शाळा दीड वाजता आणि पोग्याची शाळा दोन वाजता. आणि मी मी म्हणत असतो सईला, सई तू थोडा वेळ बसत जा, मग मी गुरुला घेऊन येतो, गुरुला सोडून दिल्यावर मग तुला घेऊन येतो. तर तिला त्या दिवशी असं पावणे दोन, दोनला पाच कमी दहा कमी असताना असं काही वाजलं, रडायला लागली. सगळ्यांची मम्मी आली, सगळ्यांना घेऊन गेली आणि तू उद्या म्हणे सा दीड वाजता आलीच पाहिजे शाळा सुटल्यावर लवकर. अरे मग काय तेवढी धाव धाव होते मला.
मम्मीच्या घरी जा सव्वा वाजता त्याची तयारी करा, टिफिन वगैरे मी इथूनच घेऊन जातो. आणि मग जाताना बरोबर निघा लागते एक तीस एक पस्तीसच्या दरम्यान तिच्या शाळेत घुसा लागते. हिचे पप्पा त्याच्या शाळेजवळ जाते, मी हिले घेऊन मग त्याच्या शाळेजवळ जातो, मग त्याला सोडतो, मग घरी येतो. एवढी दगदग दगदग होऊन राहिली. आणि तुम्हाला सांगू का, मला काहीतरी गिफ्ट मिळणार आहे. सहा लाख माझे इंस्टाग्रामवर फॉलोअर झाले म्हणून माझा हजबंड मला काहीतरी गिफ्ट देणार आहे. गिफ्ट गिफ्टही असं देणार आहे की ते मी भांडू भांडू घेणार आहे. पण आल्यावर काय गिफ्ट देणार आहे माहीत आहे, सांगेन तुम्हाला मी. भल्लं काल द्यायचं डोकं खाल्लं, मार बोललीच नाही मी किती वेळ द्यायच्यासोबत. म्हणजे हसते ते मला पाहून, काय झालं काय झालं तुम्हाला. आता ते आल्यावर मी सांगतो की मला काय झालं. हो ना, लोयच करू राहिले ना. चला आले की जेवण करतो. कधी येऊन आला हा? तीन ऑगस्टला. तर चला चला आम्ही आता जेवण वगैरे केलं मी आणि यांनी. आता एक वाजून आला. आता मी चालली माझ्या आईकडे. गुरुचा टिफिन तयार झाला आणि गुरुची तयारी करून आता त्याला पोचून देईन शाळेत आणि सईला आणेन. बस असंच आमचं रुटीन चालते दिवसभर.
तर मित्रांनो, मी ह्या रुटीनला कधी खूप जास्त कंटाळलेलो. मी आता असं ठरवलेलं आहे की रश्मीला ना
काहीतरी मला गिफ्ट देणार आहे ते घेऊन. सहा लाख पूर्ण झाले ना इंस्टाग्रामवर म्हणून.
काय तू फक्त तू फक्त गिफ्ट आणि तू मला तर काय देत जा व? मला काही गिफ्ट दिलं का त्या
सारा एटीएम याच्या जवळ राहते.
एटीएम?
आता आता बोल ना, आता बोल ना. सारे एटीएम याच्या जवळ राहते, मला एक रुपया देत नाही आणि मला देत जाय म्हणते. आता त्याला सध्या
अरे ते हा काय म्हटलं गुरु? ए
म्हणजे मग मी याला आणणार नाही, याला मी पण चार वाजता आहे.
काय करू दे ना पहिले त्याला कपडेच घालून दे.
काय थांब ना मम्मी, मी बनवायला ये गे सई घरी. गुरु मम्मीकडे असते आणि मग मी त्याला जाते घ्यायला, त्याचं टिफिन वगैरे तयार करून जाते आणि मग त्याचं त्याची तयारी तिथेच करते. त्याचे कपडे वगैरे तिथेच आहे, त्याचे खेळणे पण तिथेच आहे. तर बघा तयारी करताना तो खूप त्रास देते. माझ्या मम्मीच्या हाताने कपडेच नाही घालत, म्हणते की माझी मम्मी येते आणि मला घालून देते. तर माझ्या मम्मीला तर बोटावरच फिरवते. मग मी जाते, त्याची तयारी करून देते छान सगळं काही आणि मस्त मग त्याला तयारी करून त्याला शाळेत घेऊन जाते. शाळेत जाताना पहिले तो रडत होता, एकच दिवस रडला तो, दुस नाही दोन दिवस रडला, मग तर काही रडला नाही. मग तर छान आता जाते आणि बसते तिथे. पण गोष्ट गड्याची अशी आहे की घरी आल्यावर तो होमवर्कच नाही करत. सांगते उलट, मम्मी मी स्टँडिंग लाईन केली, मम्मी मी स्लीपिंग लाईन केली, असं बोलते सांगते म्हणजे स्कूलमध्ये. पण इथे घरी आल्यावर त्याचे जे होमवर्क देते मिस, त्या होमवर्कच्या नावानं तर काटेच येते त्याच्या अंगाला.
म्हणते घरी आणि त्याला झोप येते मग.
चला घरी. मम्मी काय तर जरा गेट जवळ मम्मी मग मम्मीच्या जाऊन झोपतो.
लय चालू आहे, लय चालू आहे.
तर चला आता गुरुला घेतलं शाळेत झाला पाय फुगरू हे असाच आहे.
ए, अरे अरे सरळ राहा, सरळ राहा. बरं बरं चला घरी चला. चल गुरु. कसं आहे सोबत असले की त्याची शाळे सोडायची वेळ, तो तिच्या दिदीला घ्यायला जाते. तू स्कर्टमध्ये घेजो भाग. हा हायस्कूलमध्ये गेल्यावर. चल रे गुरु, चल गुरु. आता गुरु शाळेत जाते है ना गुरु? चला आता आम्ही सोडलं गुरुला शाळेत आणि सईला घेतलं. आता आम्ही जात आहो घरी. हा ना बाई? हा अप्पेच भिजू घालतो, लवकरच होते, वेळ नाही लागत. रव्याच्या अप्प्याला वेळ नाही लागत.
हो, ते मम्मी आपले एक नंबर करते. तो आपले एकदा खाशील ना, मम्मी एकच नाही करत, तो नेहमी नेहमी मागची पाहिजे ना.
तर चला आज घेतलं मी आता गुरुला घेतलं. आज गुरुला त्याच्या मॅडमने बदललं, मारलं, होमवर्क नाही करत तो, ऐकत नाही. आता ते होतच असते, ते शाळेत म्हटलं की तो प्रकार होते. तर आता आम्ही निघत आहोत, गुरुला मम्मीकडे सोडून देतो आणि मी जातो स्विमिंगला. तर चला आता गुरुला सोडलं मम्मीची इथे, आता आम्ही निघत आहोत. आम्ही नाही, मी निघत आहोत स्विमिंग साठी. चलो रे बाय. आत्ताच पाऊस आला थोडासा ना, आता एकदम ऊन पडली.
हे मोसमी महिना म्हणते याले भयाड पाणी.
मोसमी महिना यायला भलं माहिती आहे, मोसमी महिना.
अवकाळी टाईपच आहे ना पावसाळ्यामध्ये.
चलो तुम्हीच अवकाली आहे.
हो,
चला तर चला मी आली आता स्विमिंगसाठी. आता मी जातो. हा फोन तुमच्या सुपूर्त आहे, हा फोन तुमच्या जवळ ठेवा.
मी काय करू फोन तू
मी फोनमध्ये स्विमिंग करू काय फोन घेऊन?
करायला काही हरकत नाही असं मला वाटतंय.
चला बाय. माझी पार्टनर आली आहे. चला मी आली स्विमिंगवरून, थोडीशी शॉपिंग करायला गेली होती. आम्ही या सॅटर्डेला कुठेतरी बाहेरगावी जाणार आहोत. तर मी दोन नेलपेंटचे जोड घेतले आणि मी दोन कानातल्याचे जोड घेतले. एक सईसाठी घेतलं, एक माझ्यासाठी घेतलं. हा ना सई? तर आता सईला दिलाय जेवायला. सईला वाटत नाही, थोडंसं पाय दुखून राहिले तिचे. हे का बरं होते माझ्या सई? हे पाय दुखते, अमकं दुखते, कारण तू होऊन राहिली मोठी. तर मोठी होत असल्यामुळं ते दुखतात पाय. ते बंद करणं, ते चार्जिंगला लावून आहे ना, आणि त्याच्यामुळे तिचे पाय दुखतात, हे दुखतात. आता मी सईला दाखवणार आहे तिच्यासाठी मी काय आणलेलं आहे. तर मी हे आणले आहे दोन नेल पेंट. एक हा थोडासा वेगळा कलर आहे, सारखेच दिसून आले, पण हा डार्क आणि फेंट आहे. मला काही समजतच नाही, ते मी कत्था कत्थच नेल पेंट लावत असतो आहे ना. पण आता सई काही दिसतच तिचं धिंगाणा लावणार आहे. <laughs> आणि मी आणणार आहे काय? सई टी व्ही लावून दे दादाला. हो हा बरं बरं, लाईट बंद कर. काऊन राहून आला? सई सई टी व्ही लावून दे.
ये
आणि हा एक कानातल्याचा जोड घेतला आहे हंड्रेड रुपीजचा. म्हणे बापा मला तर वाटू राहिलं महाग झाले, पण घेतले. हा घेतला आणि हा एक घेतला. हा एक याचा एक खाली पडलं. लावून दे त्याला तारक मेहता. नुसतं तारक मेहता पाहते, म्हणजे तारक मेहता किती लोकांना वेड लावला. आता गुरु तर या जनरेशनचा, त्यालाही वेड लावलं. दया भूत बनते तर ते लावून दे म्हणते मले. लावून दे ना सई तू.
हे बघा, हे छान असं कानातलं घेतलं, तर सईला घालून दाखवते मी. तर आपण आता सईला विचारू कानातले आवडले की नाही. सई बघू. वाव, छोटे छोटे कानातले आवडले की आवडले की नाही बेटू तुला?
पाहिलंच नाही मी.
<laughs> ओ my God, joke झाला. वाव, तो पा तारक मेहता उलटा चष्मा बसलाय. आज कसं मारलं रे मॅडम ना आज? म्हणजे कसं बरं, कुठं मारलं ते? बरं चल जा आरशात पाहा, मला सांग. तर चला, माझे झाले, आमचे झाले जेवण, सगळं आवरवर झालं, गाद्याही टाकल्या सईच्या पप्पांनी, लेकराला घेऊन तिथं झोपी गेले. आता मी होती लाईव्ह थोड्या वेळ, आता अर्धा तास. मी रोज नऊ ते साडेदहाच्या दरम्यान मी लाईव्ह येत असते. आता लाईव्ह झाली आहे. कम्प्युटरवर मी कमेंट वाचल्या, आपल्या मेसेज वाचले. तर आता असं शेड्यूल राहणार आहे, जे काही होईल ते सांगणार. मला इतकी झोप येऊन राहिली, लाईव्ह घेता घेता झोप येत होती, खूप दगदग दगदग होऊन राहिलं. एक तर माहीत आहे का, स्विमिंगवरून आली ना आली ना अशी थकून जातो मी, खूप थकतो. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, मी Rashmi Sonone vlog म्हणून एक चॅनल उघडलेला आहे, त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला व्लॉग पाहायला मिळणार आहे आणि खाली मी ती I D mention केली आहे आणि नक्की तुम्ही तिथे जा. आणि त्या व्लॉगमध्ये तुम्ही म्हणता हे आहे तिथे परत कशाला, तर त्याच्या ते याच्यासाठी मी उघडलेलं आहे की त्याच्यामध्ये मी परत माझी जर्नी नवीन पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. जास्त मोठे व्लॉग नाही आहे सध्या, पाच पाच मिनिटाचेच आहे. पण जे नवीन सबस्क्रायबर आहे त्यांना माहीत नाही आहे, ते परत परत तेच प्रश्न. मी म्हटलं चला म्हटलं आपण पुन्हा एक वेळा आपण आपली पूर्ण जर्नी हळूहळू सांगायची, जुने व्लॉग्समध्ये थोडंसं काहीतरी नवीन प्रेझेंट करायचं, म्हणून मी ते vlogs Rashmi Sonone vlogs channel उघडला आहे. तर नक्की बघा आणि आवडले तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you, bye, good night.